बरेच जण आमच्या केंद्रात काही जुने सेवेकरी गप्पा मारत बसतात, तुम्ही त्यांच्या समोरही वह्या ठेवा. ते सांगतात आम्ही चाळीस वर्षापासून सेवेकरी आहोत. तुम्ही काय करा, मग एक वही घ्या, पेन द्या, बाबा तू जर चाळीस वर्ष हे करतो तर मग एक वही लिहून दाखव की, जपाची बारा लक्ष जप करून दाखव तरच तू सेवेकरी, असं तुम्हाला निश्चितपणे ठामपणे त्याच्या समोर मांडता येईल, तो खाली मान घालेल. म्हणून एक फार मोठा हत्यार तुम्हाला अध्यात्माचं दिलेलं आहे की ज्यानं स्वामींची ऊर्जा, भक्ती, आत्मविश्वास वाढवणारं हे फार मोठं अस्त्र आपणासमोर दिलेलं आहे. याचा कृपया आपण सहानुभूतीपूर्वक सर्वांपर्यंत आपण ते पोचवा. याच्यात कोणी सबब सांगणार नाही.